महाराष्ट्रातील मिरचीची सर्वात मोठी बाजारपेठ कर्जतच्या मिरची बाजारपेठेची ओळख आहे. कर्जतच्या बाजारपेठेत विकली जाणारी मिरची ही प्रामुख्याने तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्यातून येते. या मिरची गल्लीत जेवणात तिखट मसाल्याचे विशेष आकर्षण असलेले खवय्ये प्रामुख्याने मिरची खरेदीसाठी आवर्जून येत असतात. मात्र कर्जत बाजारपेठमधील मिरची बाजार रंग धरण्याच्या आधीच कर्जतच्या रस्त्यावर कर्जत राज्यातील मिरची विक्रीसाठी उपलब्ध झाली आहे. कर्नाटक राज्यातील काही शेतकरी हे मिरची घेऊन कर्जत येथे पोहोचले आहेत. त्यांनी टेम्पो भरून मिरची विक्रीसाठी आणली आहे. कर्जत शहरातील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार येथे हे शेतकरी मिरची विक्रीसाठी हजर झाले. त्यांनी आणलेली मिरची ही नेहमीसारखी आहे अशी प्रतिक्रिया सर्वसामान्य लोक व्यक्त करतायत. कर्नाटक राज्यातून आलेल्या शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेली मिरचीमध्ये सर्वांना आवश्यक असलेली काश्मीरी जातीची मिरची तसेच गुंटूर, शंकेश्वरी आणि बेडकी या चार जातीच्या मिरची विक्रीसाठी आणल्या आहेत. काश्मीरी मिरची 220 रुपये किलोने तर अन्य जातीच्या मिरच्या या 200 रुपये किलो दराने विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. विक्रीसाठी आणलेली मिरची स्वस्त असल्याने अनेक लोक त्या ठिकाणी मिरची खरेदीसाठी गर्दी करू लागले. Bureau report, Karjat live.